नमस्कार मी पंजाब डक आणि आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा नाशिक जिल्हा या अहिल्यानगर ह्या भागाकडे काय होणार आहे चार पाच सहाच्या दरम्यान पाऊस जाणार आहे म्हणून चार पाच सहा ला तिकडल्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लागतो त्याचा तर मग त्याच्यानंतर मग इकडे कशी पाऊस कधी उघडणार आहे तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चार तारखेला विदर्भ मराठवाड्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे मग ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण का कसं असतं सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर देखील ना स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतो पाऊस पडतो म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा चार तारखेपासून तुम्ही काय करत मग मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत अकरा तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या फवना करून घ्या मुग काढायचे तर मुग काढून घ्या उडीद काढायला तर उडीद करून घ्या ऊसाला ख टाकायचे टाकून घ्या कारण की त्याच्यानंतर काय होणार आहे परत राज्यात अकरा तारखेच्या नंतर परत पावसाला सुरुवात होणार ती त्याच्यानंतर देऊ पण त्या अगोदर आता ह्या तीन मध्ये पश्चिम महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज मध्ये तुमच्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर की आज उद्या दिवस तुमच्या इकडे सरी उसरी येतील म्हणून हा अंदाज लागायचा तुमच्या इकडे मात्र तीन चार तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे चार तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत तुम्हाला हवामान कोरडं राहणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे अहिल्यानगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर आता आपण उत्तर महाराष्ट्राकडे बोलू उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा झालं नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं अहिल्यानगर आणि इगतपुरी ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या इकडं चार तारीख पाच आणि सहाच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा नाशिक नाशिक धुळे नंदुरबार जळगाव त्याच्यानंतर इकडे कोपरगाव त्या पट्ट्यामध्ये काय झालं पाऊस कमी पडलेला होता पण हे चार पाच सहाचा पाऊस कोपरगाव त्या भागात शिर्डी भागात राहता त्या भागात चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे सांगायचं सा झालं तर अद्यापही आतापर्यंत ज्या उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागात पाऊस पडलेलाच नाही तर त्या भागात देखील ह्या पावसात पाऊस पाऊस पडणार आहे आणि वडे नाले वाटील तुमच्या धरणात देखील पाणी येणार आहे तळ्याला देखील येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष्यायचा तर हा झाला उत्तर भारताचा मुंबईकडे देखील एवढं काही मुंबईला जास्त पाऊस पडणार नाही पालघरपासून म्हणजे इकडं गुजरातकडं म्हणजे सुरतकडे तिकडेच जास्त पाऊस पडणार आहे मुंबईला जास्त काही पाऊस येणार नाही फक्त सरीवर सरी येते मग आता चार सहाच्या दरम्यान म्हणजे पाच आणि सहा तारखेला मात्र मुंबईला देखील एक पाऊस थोडा जास्त पडणार आहे म्हणून मुंबईच्या जनतेने अंदाज लक्षात घ्यायचा सहा तारखेला मुंबईकडे एक थोडा जास्त पाऊस पडणार आहे म्हणजे पाच आणि सहाच्या दरम्यान हे शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा तसेच शे, उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये धुळे झालं नंदुरबार जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं येवला झालं कोपरगाव झालं म्हणजे या शिर्डीच्या परिसरामध्ये काय झालं बरेच शेतकऱ्याचे मला फोन आले मी आल्याच्या नंतर म्हणणं की काही भागामध्ये म्हणजे दहावीस गावं सुटलेले आहेत तर त्यांना एक सांगू इच्छितो की म्हणजे पाच सहा सात जे पाऊस पडणार आहे ते उत्तर महाराष्ट्राकडे खूप पडणार आहे त्याच्यामुळे त्या पावसामध्ये तुमच्या इकडे जरी मुसळधार पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे त्याच्यामध्ये तुमच्या धरणाला पाणी येईल तळ्यामध्ये देखील पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात आणि मुंबईच्या जनतेला एक सांगू इच्छितो की की पाच सहाच्या दरम्यान मुंबईला देखील एक जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हे पाच सहा तारखेचा हे देखील मुंबईच्या जनतेनं अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र परत म्हणजे सरो पाऊस तेरा तारखेपासून सगळीकडे तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दरम्यान राज्यात जोराचा पाऊस येणार आहे म्हणून आताच हे अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक विषय दिला जाईल धन्यवाद